पिकाची वार्षिक योजना आणि त्यासोबत कामकाजाचं वेळापत्रक अशा पद्धतीचा चॅप्टर आहे. कृषी मूलतत्वेमध्ये असणारा हा तुमचा चॅप्टर जो आहे तो दोन्ही महत्त्वाचा आहे, दोन्ही बाजूनं, एक बौद्धिक आणि दुसरा एक तो प्रात्यक्षिक. आता यामध्ये पिकाची वार्षिक योजना व कामकाजाचं वेळापत्रक जे काही दिलेलं आहे ते आपली जी काही शेतीवाडी आहे, शेतीवाडीच्या शेतावर चालणारं जे वर्षभराचं काम आहे, वर्षभराचं काम आपल्या शेतावर चालतं. आणि अशा वेळेला नेमकं कामकाजाच्या कामावेळेस कामकाज सुरू असतं, अशा वेळेस आपल्याला बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो. या अडचणी होऊ नये म्हणून आपल्याला या ठिकाणी वर्षामध्ये जे शेतावर काम कसं करायचं किंवा काम येणार आहे ते काम आपल्याला विभागून घ्यायचं आणि त्याचं नियोजन करायचं. हे कामकाजाचं वेळापत्रक जर केलं, वार्षिक योजना काय आहे, वर्षाचं काम एका कागदावर जर घेतलं तर निश्चित आपल्याला फायदा होईल. आणि मूळतः बघायला गेलो तर भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातली जवळपास 70% लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. आणि आज या शेतीमुळे आपल्या मानवाची जी गरज आहे अन्न, वस्त्र आणि निवारा, त्यापैकी अन्न हे आपल्याला शेतीमधून मिळतं. शेती हा आपला विकासाचा एक खूप मोठा भाग बनलेला आहे. त्यामुळं आज आपल्याला दिसून येतं की देशाची लोकसंख्या कोटीवर आहे आणि या लोकसंख्येला अन्नधान्य याचा पुरवठा मोठ्या प्रमाणात, मुबलक प्रमाणात होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं प्रत्येकाचा उदरनिर्वाह हा शेतीवरच अवलंबून आहे. शेती हे प्रमुख साधन बनलेलं आहे. म्हणून पारंपरिक शेती पद्धतीचा अवलंब करत करत आपण आपल्याला थोडासा शास्त्रोक्त पद्धतीकडेही जाणं गरजेचं आहे. दुसरी एक चिंतेची बाब सांगायची म्हटलं तर आज आपल्याकडे जेवढे कुटुंब आहेत ते आपल्याकडे विभक्त कुटुंब पद्धती पाहायला मिळते आणि त्यामध्ये महाराष्ट्र तर सगळ्यात सगळ्यात जास्त अग्रेसर राज्य आहे भारताच्या पाठीवर. विभक्त कुटुंब पद्धतीमुळं जमिनीचे तुकडे झाले आणि शेतीबाडी वाटून घेतली आणि ते आज ते प्रत्येक कुटुंब कमी क्षेत्र त्यांच्या वाट्याला आलं, कमी जमीन वाट्याला आली आणि आज त्याच्यावरच त्यांचं उदरनिर्वाह चालतोय. याच्या प्रमाणे दरडोई उत्पन्न आपल्याला कमी दिसून येतं, अल्प दिसून येतं. परिणामी आपल्याकडे देशामध्ये जर विचार केला तर 78% हे लहान गटातले शेतकरी आहे आणि अल्पभूधारक त्यांना म्हणतो. हे लहान शेतकरी जवळपास 32% शेतकरी हे आपल्याला शेती करताना दिसून येतात. फक्त शेती आणि शेती हा या कुटुंबाकडे उत्पन्नाचा स्रोत आपल्याला प्रमुख मानला गेलेला आहे. म्हणून शेतीवाडीचं वार्षिक पीक नियोजन करताना किंवा वार्षिक योजना करत असताना आपल्याला काही बाबी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिले ते आपण अगोदर माहिती करून घेऊ की त्याची व्याख्या काय आहे. पिकाची वार्षिक योजना याची व्याख्या जर बघितली तर उपलब्ध धारण क्षेत्रावर वर्षभरात कोणकोणती वेळापत्रक पिके घ्यावा, कोणकोणती फायदेशीर पिके घ्यायची आहेत, घ्यावायची आहे, याबाबतचा आराखडा म्हणजे वार्षिक पीक योजना. अरे पिकाची वार्षिक योजना लक्षात घ्या. उपलब्ध धारण क्षेत्र म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे किंवा एका कुटुंबाकडे किती क्षेत्र आहे, 5 गुंठे आहे, 10 गुंठे आहे, 1 एकर आहे, 2 एकर आहे, 1 हेक्टर आहे, 3 हेक्टर आहे, 5 हेक्टर आहे, या उपलब्ध धारण क्षेत्रावर म्हणजे त्या जमिनीवर त्या कुटुंबाकडून किंवा त्या शेतकऱ्याकडून वर्षभरात कोणकोणती फायदेशीर पिकं घ्यावयाची याबाबतचा आराखडा नियोजन याच्यामध्ये कागदावर घेणं म्हणजे आराखडा म्हणजेच त्याला पिकाची वार्षिक योजना म्हणायचं. ही त्याची झाली व्याख्या. आता पिकाची वार्षिक योजना केल्यामुळे शेती व्यवस्थापन करणं आणि शेती करणं हा शेती व्यवस्थापनाचा एक अतिशय प्रमुख भाग आहे. शेती करत असताना आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्वनियोजित आणून ठेवाव्या लागतात, म्हणून त्याला वार्षिक वर्षामध्ये एक वर्षामध्ये आपण 3 हंगाम येतात आणि 3 हंगामामध्ये 3 वेगवेगळे पिकं येतात. आपण जे काही उत्पादित पिकं करतोय ते पिकाच्या प्रकारानुसार बोलतोय. बघायला गेलं तर पिकाच्या वर्गीकरणानुसार मी बोललोय, आपल्याला चॅप्टर आहे त्याच्यानुसार जर गेलो तर त्याचं वर्षभरात कोणकोणतं काम किंवा योजना त्याच्या ठिकाणी येतील, काय येतील कामं, याचा आराखडा आपल्याला या ठिकाणी बनवायचा आहे. आता हे करत असताना आपल्या शेतीमध्ये वर्षभरात जी पिकं घ्यायची आहे शेतावर त्याबाबतची जी कामं येतात किंवा त्याचं नियोजन कसं असेल याचं आपल्याला टिपण एका कागदावर काढलं म्हणजे तो झाला आराखडा. उदाहरणार्थ तूर पीक लावायचं आहे, मग तूर पीक कधी लावतो आपण, कोणत्या हंगामामध्ये, तर खरीप हंगामामध्ये लावतो. मग खरीप हंगामामध्ये त्या ठिकाणी त्याला कोणत्या प्रकारची जमीन, हवामान कसं याचा आपल्याकडे अभ्यास असणं गरजेचं आहे. पाऊस किती लागतो, तो पडतो का आपल्याकडे खात्रीशीर, याचाही अभ्यास आपल्याकडे असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना शेती आणि शेतीच्या बाबतीतला आराखडा आपल्याला या वार्षिक पीक योजनेमध्ये घ्यायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं याची पूर्तता करणं हे सोपं नाही. पुढचा मुद्दा आहे काय, वार्षिक पीक योजनेमध्ये ही पूर्तता केली तर प्रत्येक गोष्ट जमाजमा करायची, नियोजन करून ठेवायचंय. याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला नेमक्या कोणत्या संकलित बाजू कराव्या लागतील याचं जर पाहिलं तर थोडक्यात आपण मुद्देसूद जाऊ की वार्षिक पीक योजनेमुळे कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता होते, म्हणजे पुरवल्या जाते. मुद्देसूद जाऊ. नंबर 1ला आहे शेतीचं आर्थिक अंदाजपत्र तयार करणं सोपं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, शेती करायचं म्हटल्यानंतर पैसा जातो, पैसा लागतो आणि ह्या पैसा लागत असल्यामुळं आपल्याला उद्या माहिती आहे की हे काम आपल्याकडे येणार आहे शेताचं. मग आपल्याकडे जर त्या पैशाची तरतूद आज आपण 2 महिने अगोदरच करून ठेवली तर ते अंदाज येऊन जातो की आपल्याला एवढा खर्च उद्या लागणार आहे. म्हणून ह्या वार्षिक पीक योजनेचं एक गोष्टीची पूर्तता करणं म्हणून पहिले येतं शेतीला लागणाऱ्या पैशाचं आर्थिक बजेट आपल्याला सोपं जातं, काम करण्यासाठी सोयीस्कर होतं. दुसरा मुद्दा आहे शेतीवरील हंगामी व स्थायी मजूर कशा प्रकारे गुंतवायचे याबाबतचा अंदाज घेता येतो. आपल्याकडे शेतावर स्थायी मजूर असतात, रोजंदारीचे असतात, रोजचे असतात, वार्षिक असतात, 6 महिन्याचे असतात, महिन्याचे असतात. आपल्याकडे जे काही लेबर लागतं किंवा मजूर लागतं हंगामापुरतं, हंगामी मजूर किंवा रोजंदारीवरचं मजूर, हे स्थायी मजूर, याच्यामध्ये प्रकार आहेत मजुराचे. एक यांना काम कोणतं गुंतवायचं आणि कोणतं काम द्यायचं त्याला, म्हणजे त्यालाही काम मिळेल आणि याचा अंदाज आल्यामुळे त्याचाही गुजराण होईल, त्याचा उदरनिर्वाह भागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा मजुरीचा जो त्याला जो साधन संपत्ती मिळेल, म्हणजे साधन होणार आहे, म्हणजे स्रोत मिळणार आहे कामाचा, त्यामधून त्याला किती पैसे जायचा. हे आपल्या पहिल्या मुद्द्यामध्ये आपण टायटल क्लिअर केलं की कोणतं काम कुठं त्याला सांगायचं, त्याची गुंतवणूक कशी करायची, या गोष्टीची आपल्याला पूर्तता अंदाज घेता येतो. तिसरा मुद्दा आहे शेतीपूरक गोष्टींची खरेदी करणे सोपं जातं. शेतीपूरक शेती करायची, पीक लागवड करायची म्हणजे शेतीला जे काही लागणाऱ्या गोष्टी, या सगळ्या शेतीपूरक गोष्टीची खरेदी करणं सोपं जातं आणि त्यानुसार आपल्याला त्या गोष्टींची साठवणूक करता येते. हा झाला तिसरा मुद्दा. थोडक्यात उद्या लागवड करायची आहे तर आपल्याला काय करावं लागेल शेतीपूरक गोष्टीमध्ये? बियाणं आणावं लागेल, त्याला खत आणावं लागेल, त्याला मजूर लागणार आहेत. या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपल्याला त्याच त्या वेळेला करता येईल. चौथा मुद्दा आहे शेती उपयुक्त अवजाराची खरेदी शक्य होते. शेती उपयुक्त अवजार पेरणी करायची, आपल्याला टोकन करायचं आहे, तर आपल्याकडे एक नवीन टोकन यंत्र आलेले आहे बाजारात. प्रत्येक हंगामामध्ये टोकन यंत्र येतात वेगवेगळे. आता या टोकन यंत्र जर घ्यायचं असेल तर हे अवजार घ्यायचं असेल तर आपल्याला टोकन पद्धतीने त्या पिकाची लागवड करायची असेल तर त्याची खरेदी करून ठेवणं आपल्याला सहज शक्य या वार्षिक पीक योजनेमुळे होतं. पाचवा शेवटचा मुद्दा आहे, वर्षभर पीक घेतल्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचा पुरेपूर उपयोग होतो. वर्षभर पिकं जर आपण घेत राहिलो शेतातून तर निसर्गानं जी देणगी दिलेली आहे काळी आई, या साधन संपत्तीचा आपल्याला वर्षभर उपयोग होतो, पुरेपूर उपयोग घेता येतो आणि याच्यामुळे आपल्याला तीनही हंगामात पीक उत्पादन घेणं याच्या पद्धतीनं सहज आणि सोयीस्कर होतं. याच.